यानंतरची बातमी आहे राज्यातून. ठाण्यामध्ये शिंदेंच्या शिवसेनेनं अब की बार 100 पारचा नारा दिलेला आहे. ठाण्यात शिंदेंच्या शिवसेनेचे पदाधिकारी आणि माजी नगरसेवकांची बैठक पार पडली आणि यावेळी Thane पालिकेत 100 नगरसेवक निवडून आणण्याचं टार्गेट ठेवण्यात आलं. ठाण्यातील आनंद आश्रम इथं ही बैठक पार पडली. खासदार नरेश म्हस्के यांच्या अध्यक्षतेखाली बैठक झाली. अंतर्गत गटबाजी खपवून घेतली जाणार नाही असा इशारा यावेळी नरेश म्हस्के यांनी दिलेला आहे. शिवसेनेत काही जिल्हा प्रमुखांच्या नियुक्त्या करण्यात आलेल्या आहेत. यात नरेश म्हस्के यांच्यावर ठाण्याची जबाबदारी आहे आणि Thane महानगरपालिकेसाठी महत्त्वाची बैठक पार पडली. याबाबत अधिक माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी रिजवान शेख यांच्याकडून. रिजवान, काय अधिक या बैठकीबाबत?
हेमाली, आपण जर पाहिलं तर आजच जे शिवसेना पक्ष यांच्या वतीने जे आहे ते जिल्हा प्रमुख जे विशेष म्हणजे येणारी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीसाठी जबाबदारी जी आहे ती नरेश म्हस्के यांना देखील देण्यात आलेली आहे. आणि आज ठाण्यातील आनंद आश्रम या ठिकाणी जे आहे ते शिवसेने म्हणजे सर्व जे आजी माजी नगरसेवक त्याचबरोबर इतर पदाधिकारी यांची बैठक पार पडली. या बैठकीमध्ये नरेश म्हस्के यांनी थेट 100 पार यावेळी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीमध्ये नगरसेवकांचा आकडा जो आहे तो वक्तव्य केला. त्यांचं कुठेतरी ठाण्यामध्ये राजकारण जो आहे तो तापताना दिसतोय. दुसऱ्या ठिकाणी आपण जर पाहिलं तर काही दिवसापूर्वी ज्या पद्धतीने भाजप आणि शिंदेमध्ये जो काही वाद होता तो चव्हाट्यावर आला होता आणि अंतर्गत वाद आहे तो खपून घेण्यात अशा वक्तव्य देखील नरेश म्हस्के यांच्या माध्यमातून करण्यात, त्यामुळे ज्या पद्धतीने येत्या काही दिवसामध्ये स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीमध्ये भाजप आणि शिवसेना विशेष म्हणजे ठाण्यामध्ये एक हाती सत्ता जी आहे ती शिवसेनाची गेल्या 25 वर्षापासून आहे. त्यामुळे भाजप आणि शिंदे कशा पद्धतीने हे सर्व जी काही येणारी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणूक आहे त्यामध्ये कशा पद्धतीने युती लढणार आहे तेच पाहणं महत्त्वपूर्ण आहे. हेमाली.
नक्की, धन्यवाद रिजवान आपण दिलेल्या या सविस्तर माहितीबद्दल.